Hello everyone, नमस्कार. Welcome back to Best Food and Fun YouTube channel. चेंबूरच्या मालवण तडका रेस्टॉरंटमध्ये मी मागवले बोंबील फ्राय. मी सांगितलं होतं की बोंबील फ्राय बनवताना माश्यांना चांगल्या प्रमाणात मालवणी मसाला अप्लाय करावा आणि त्यानंतर रवा अप्लाय करून त्यानंतर मग फ्राय करावं. तर बोंबील फ्रायसोबत दिलेली आहे हिरवी चटणी आणि लिंबू कांदा पिकल दिलेला आहे. तर आता मी लिंबू पिळत आहे. याला ऑलरेडी बनवताना कोकम ज्यूस तर अप्लाय केलेलाच होता असेल. तर या माश्यामध्ये असतो एक काटा आणि तो काटा मी आता काढणार आहे. थोडासा मासा मी बाजूला काढून ठेवलेला आहे आणि काटा काढायचा असतो, तो काटा खायचा नसतो. आणि युजली मला हा मासा भातासोबत खायला आवडतो, पण यावेळेला मी इथे सुरमई बिर्याणी मागवलेली होती, त्यामुळे मला वेगळा मी राईस मागवला नाही, नाहीतर मला राईस एक्स्ट्रा झाला असता खायला. आणि बोंबील माशाला इंग्लिशमध्ये बॉम्बे डक असं म्हणतात. बोंबील हा एक सॉफ्ट म्हणजे मऊ मासा आहे. जर मासे खाण्याबद्दल कोणी न्यू लर्नर असेल तर सगळ्यात सोपा मासा म्हणजे कोलंबी फ्राय किंवा कोलंबीचा कुठलाही प्रकार आणि त्यानंतर second would be this fish, that is bombil मासा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. जरा व्हिडिओ सगळे एकत्र जोडू नाही शकलो, त्यामुळे this is part 2 of the video. Part 3 of the video is going to be about the surmai biryani which I ordered in this restaurant. Please subscribe if you are new to my channel. Thank you to all subscribers and viewers. Take care. See you in the next video. Bye for now.